मिंढ्याची किंवा गद्दाराची शिवसेना हे महाराष्ट्रातली जनता देशातली जनता मानतात नाही तेव्हा आमच्या पक्षात नव्हतेच आणि आम्ही ते सगळं वेळोवेळी निवडणूक आयोगाला सादर केलेलं आहे त्या जर झाल्या नसतील तर मग हे मिंढे आणि त्यांच्या बरोबरचे गेले ते कोणत्या पक्षाचे म्हणून त्यांनी त्या अध्यक्षाने अफिडेव्हिट दिलं होतं दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस असेल काही असेल आणि आता सुद्धा काय असेल ते शिंदेची शिंदेची शिवसेना ही शिवसेना शिवसे होऊच शकत नाही कारण शिंदे आणि शिवसेना यांना आता तुटलेलं आहे त्याच्यामुळे भले त्यांना मी काल म्हंटलं ना की त्यांची मिली बघत होती ज्याप्रमाणे त्यांनी जाऊन एका न्यायमूर्तीने आरोपीची भेट घेतली दोनदा त्याच वेळेला हे सगळं ठरलेलं होतं पंतप्रधान जर महाराष्ट्रामध्ये अनिश्चिततेचं वातावरण होतं निकाल काय लागणार अपेक्षित होता माहिती होता का पण तरी देखील पंतप्रधान दौऱ्यावरती येत आहेत तरी देखील हे डावसला जाणाऱ्यांचा दौरा आधीच जाहीर झालेला आहे आज पेपरमध्ये आलेला आहे मग हे कसं